shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आज आपण गणपतीची सेवा पाहणार आहोत. गणपतीची सेवा खालील विधी करून जपाला मंगळवार किंवा अंगारक योगावर सुरुवात करावी. कुठलेही काम असो, हमखास यश येईल. मात्र खालील जप एकशे वीस दिवस करायचा आणि संकटमोचकची सेवा पण करायची. काम कुठलेही असो, उदाहरण शिक्षणातील अडचणी, विवाह समस्या, संतती प्राप्ती, संतती सुख, कोर्ट कचेरीची कामे, लोकांकडून आपली येणे, विविध समस्या व संकट कुठल्याही प्रकारचे असो, या सर्वांसाठी एकच जालिम उपाय आहे, तो मी इथे देत आहे. जो विश्वासाने श्रद्धेने खंड न करता नित्य जप करेल त्याला निश्चितच अनुभव येईल व मनोकामना पूर्ण होईल. मंत्र: मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ह्या ठिकाणी हे लक्षात घ्यायचे आहे की जप मंगलमूर्ती नसून मंगलमूर्ते आहे. जपाला सुरुवात मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी करावे. प्रथम दिवशी जपाला सुरुवात करण्यापूर्वी एखाद्या गणपतीच्या मंदिरात स्नान करून जावे. गणपतीला नारळ एक, विडा, सुपारी, त्यावर एक नाणे, एक फळ म्हणजे डाळिंब, एकवीस दुर्वा, एक लाल रंगाचे फूल, खोबरे वाटी व गुळाचा खडा हे सर्व गणपतीला समर्पण करावे. आपली जी मनोकामना असेल ती गणपतीला सांगावी व मी आजपासून ह्या कामाकरिता जप करणार आहे, तो माझ्याकडून करून घ्या अशी प्रार्थना करावी. दररोज न चुकता एकशे एकवीस वेळेस वरील मंत्राचा जप करावा. महिलांनी मासिक पाळीत पाच दिवस जप करू नये. गुरुचरित्राचे तीन पारायण करावे सेवेच्या काळामध्ये. रोज एकवीस वेळा घोराष्टक स्तोत्र वाचावे आणि महिलांनी मासिक पाळीमध्ये वरील पा सेवा पाच दिवस करू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.